नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मनसे नेते राजूदादा पाटील यांचे निष्ठावंत सहकारी समाजसेवक काशीनाथ कान्हा पाटील तसेच तकदीर काळन यांच्या माध्यमातून लोढा हेवन व आदी परिसरातील नागरिकांसाठी दीपावलीच्या निमित्ताने पणती, उटणे आदी वस्तूंचे वाटप. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली व कल्याण ग्रामीण विधानसभेचे अध्यक्ष विनोद रतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काशीनाथ कान्हा पाटील तसेच तकदीर काळन यांच्या माध्यमातून आज कल्याण ग्रामीण परिसरातील नागरिकांसाठी दीपावलीच्या निमित्ताने पणती, उटणे आदी वस्तूंचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे प्रतिवर्षीप्रमाणे काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील व मनसे शहर संघटक तथा हेदुटणे गावचे कार्यसम्राट माजी सरपंच तकदीर दशरथ काळन यांच्या माध्यमातून असे अनेक उपक्रम विभागात राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून यावेळी देखील दीपावली निमित्ताने लोढा हेवन व अन्य परिसरात राबवण्यात आला. या प्रसंगी अनेकांनी या उपक्रमाचे Global Maharastra 24 न्यूजवर भरभरून कौतुक केले. शिवाय नागरिकांना दीपावलीच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी नगरसेवक प्रभाकर जाधव, अशोक गायकर, महादेव लंबे, अनुष देवेकर, सोनाली रंभाड, संध्या सकपाळ आदी पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. आपण आहोत या ठिकाणी विनोददादा पाटील यांच्या कार्यालयामध्ये. या ठिकाणी एक सुंदर असा उपक्रम सन्माननीय नेते, मनसेचे नेते आदरणीय राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कल्याण ग्रामीणचे विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय विनोद शेठ पाटील यांच्या मार्गदर्शनातून प्रत्येक वर्षी या विभागासाठी एक वेगवेगळे उपक्रम आणि या ठिकाणी असणारा स्थानिकांसाठी असणारा ज्वलंत असा प्रश्न, त्या प्रश्नावरती ज्याची उकल होते ते खऱ्या अर्थानं आमदार राजूदादा पाटील, माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या माध्यमातून होत असते. प्रत्येक वर्षी दिवाळी असो आणि कोणतेही सण असो, मात्र या विभागासाठी खऱ्या अर्थानं जी मदत होते किंवा सहयोग मिळतो तो आदरणीय काशीनाथ शेठ पाटील, तकदीर कालन आणि आमच्या सर्व मनसेच्या पदाधिकारी यांच्या माध्यमातून मिळत असतो. आपल्यासोबत आता दीपक पवार आहेत मनसेचे. आपण काय सांगाल दीपकजी, आपण हे जे उपक्रम राबवता किंवा काशीनाथ पाटील, तकदीर कालन हे सर्वजण मिळून या समाजासाठी, वंचित समाजासाठी किंवा बहुजन समाजासाठी जो असणारा जो या ठिकाणी वर्ग आहे किंवा या शहरातील प्रामुख्याने वर्ग आहे, यांच्यासाठी ते नेमकं कोणत्या पद्धतीचा उपक्रम किंवा अशा ठिकाणची असणारी मदत ती आपल्याकडनं मिळते, आपण सांगू शकता?
नमस्कार, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग सचिव दीपक पवार बोलतोय. सन्माननीय आमदार राजूदादा पाटील आणि कल्याण ग्रामीणचे अध्यक्ष माननीय विनोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने व काशीनाथ शेठ पाटील उपसरपंच काटई आणि तकदीर शेठ पाटील, तकदीर शेठ काळण हेदुटणे सरपंच यांच्या सहकार्याने या विभागामध्ये वेळोवेळी चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे यावेळेला सुद्धा आता दीपावलीचे किट वाटपाचा कार्यक्रम भरघोस पद्धतीने चालू आहे आणि असेच सहकार्य काशीनाथदादा पाटील आणि तकदीर शेठ काळण यांच्याकडून होत असतं नेहमी. तर लोढा हेवन वासीयच नाही तर पूर्ण या पंचक्रोशीमध्येच त्यांच्याकडून अशा सहकार्याची अपेक्षा लोकांना असते आणि ते सहकार्य ते पूर्ण करतात. तरी त्या दोघांचेही मी मनपूर्वक आभार मानतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दोघांचे हार्दिक स्वागत.
धन्यवाद दीपकजी. सुंदर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय श्री राजूदादा पाटील माजी आमदार तसेच विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विनोददादा पाटील यांच्या सहकार्याने काटे गावचे माजी सरपंच काशीनाथदादा पाटील तसेच एडुसन गावचे माजी सरपंच तकदीर शेठ कालन यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या विभागात म्हणजे लोढा हेवन असेल, कासाबेला, कासाबेला गोल्ड, कासा रिवो तसेच पॅनल नंबर 30 असो, तर ह्या सगळ्या नांदिवलीपासून व परत सागाव, काटे, घेसर, निलजे या ठिकाणी दरवर्षी म्हणजे इलेक्शन असो नसो पण त्यांच्याकडून दिवाळीच्या शुभेच्छा म्हणून पंत्या, उटणा, ग्रीटिंग कार्ड अशा शुभेच्छा त्यांच्याकडून होत असतात. इलेक्शन येत असो जात असतो पण त्यांच्याकडून सेवा, दानशूर व्यक्तिमत्व हा काशीनाथदादा हे ओळखले जातात. नेहमीच लोढा हेवनमध्ये तर आम्ही बघत होतो, गेल्या 15 वर्षापासून बघतो, कोणत्याही जाती धर्माचा, कोणत्याही प्रांताचा सण असू द्या, म्हणजे उडीसा लोकांचा, बंगाली लोकांचा असू द्या, महाराष्ट्रीयन असू द्या, सप्ताह असू द्या, त्यांच्याकडून अनेक प्रकारचे दानशूर म्हणजे एक सेवा त्यांच्याकडून लाभत असतो. तर मी त्यांच्या वतीने, राजूदादा यांच्या वतीने, काशीनाथदादा यांच्या वतीने, तकदीर यांच्या वतीने सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मॅडम, आजच्या उपक्रमाबद्दल आपण काय बोलू शकता?
नमस्कार, मी महिला विभाग अध्यक्ष सोनाली रंभाड. सन्माननीय नेते राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, विनोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काशीनाथ पाटील साहेब आणि तकदीर कालन साहेब हे नेहमीच त्यांचे उपक्रम चालू असतात. आता दिवाळीच्या निमित्ताने त्यांनी भरपूर दिवे गिफ्ट वाटप केली आहे इथल्या रहिवासींसाठी आणि फक्त दिवाळीसाठीच नाही तर इतर कार्यक्रमासाठी किंवा इतर कुठल्याही याच्यात त्यांचा सहयोग असतोच आणि नेहमी ते कार्यशील असतात आणि नेहमी सगळ्या नवरात्र असो, गणपती असो, सर्व गोष्टीत ते आम्हाला सहयोग करतात आणि इथल्या रहिवाशांना कायम आम्हाला आणि रहिवाशांना आणि मनसे आम्ही कार्यकर्त्यांना आम्हाला कायम त्यांचा अभिमान वाटतो.
धन्यवाद.
मनसे नेते माननीय राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काशीनाथदादा पाटील आणि तकदीर कालन साहेब हे आपल्या विभागासाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि यावर्षी दिवाळीनिमित्त त्यांनी हा दिवाळीचा पंती आणि उटणं वाटण्याचा कार्यक्रम यावर्षी आम्हाला आमच्या विभागासाठी त्यांनी अतिशय छान असा प्रतिसाद पण लोकांचा मिळतोय आणि त्याबद्दल मी काशीनाथदादा पाटील आणि तकदीर काळन साहेब यांचे दोघांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संध्या सपकाळ, शाखा अध्यक्ष, सेकंड फेज, लोधा हेवन. माननीय राजूदादा पाटील यांच्या माध्यमातून तसेच विनोददादा पाटील, त्याचप्रमाणे आमचे काशीनाथदादा पाटील, तकदीर कालन यांच्या माध्यमातून दरवर्षी दरप्रमाणे आमच्या इथे दिवाळी असो या महिलांचे कुठलेही उपक्रम असो, प्रत्येक गोष्टीचा उपक्रम राबवला जातो. त्यांचे मनापूर्वक आभार मानतो आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.